तर असं चालू आहे रस्ता वगैरे, तर ते अशी झाडी वगैरे सगळे असताना हेडलाईट चालू आहे आणि तो अचानक असं चालू असताना अचानक त्याने हेडलाईट ऑफ केला सडनली. आम्हाला कळलं नाही.
हो.
आम्ही एवढं काय काय दिसत नाही, काही दिसत नाही. तर आणि तो हसायला लागला त्यात पण. <laughs> म्हणून आम्हाला असं की अरे तू काय करतो, काय दिसत नाही, गाडी चालू आहे 80-90च्या स्पीडला.
खरं तर andhar maya नाव आहे. आपल्या घरात कधी लाईट जरी गेली तरी आपल्याला भीती वाटते, अरे अंधार झाला. सो प्रत्येकाच्या आयुष्यात कधी असं अंधार पडल्यावर एक भीती वाटली, अरे आता अंधार झाला, आता मला भीती वाटते.
येस, मी <clears throat> काही वर्षांपूर्वी मी, माझा मित्र रवी जोशी, सयाजी शिंदे, सयाजी शिंदेचा मुलगा, आम्ही 7-8 जण राजमाचीला गेलो होतो. पावसाळा होता आणि <clears throat> दुपारी आम्ही लोणावळ्याला उतरलो, तिथून चालत जायचं. आता तर रोड बनला असेल. आणि रवी जोशी नावाचा आमचा एक मित्र आहे, तो फार उत्साही, तुम्ही राजमाचीला चला म्हणून तो बळजबरीनं आम्हाला घेऊन गेला होता. आणि चालतोय चालतोय, ती वस्ती जी आहे ना, संध्याकाळ झाली, सूर्य बुडाला, अंधार होतोय होतोय होतोय, एक समोर डोंगर दिसतोय आणि दोन पावलं झाला आणि ढापकन लाईट जावी तसं अंधार.
अंधार,
आणि अंधार, पटकन अंधार झाला एकदम.
अंधार झाला.
आणि मग काय दिसे ना यार पुढचं. मग आम्ही 7-8 जण होतोय, हात धराने सगळ्यांनी एकमेकांचे हात धरले आम्ही. आणि मग मी रवीला, रव्या माच मग लवकर निघालो असतो ना सकाळी, आता झाला अंधार. आणि त्या अंधारात एक एक आणि बाजूला दरी,
बापरे.
बापरे!
आणि एक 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 पावलं टाकत तो. मग त्याने मग मग काही लोकांनी पायातले मोजे काढले, मग त्याने एका ह्याच्यात बांधलं, मग ते जाळलं, मग कोणी शर्ट काढलं ते जाळलं.
हा
ते अशी बघत बघत त्या गावात पोहोचलो तेव्हा रात्री 8 वाजले होते. पण तो जो क्षण होता ना
क्षण आता अंधार,
हा
भक्कन अंधार होण्याचा, मी म्हटलं आता काही पोचत नाही.
अंधार झाला.
मी माझा मित्र एक आता नाहीये माझ्यासोबत, म्हणजे नाहीये, राकेश नावाचा माझा मित्र होता. तर आम्ही गावी जायचो ना गावी, तर असं सुट्टी मिळाली 2 दिवसाची, तर चला माझ्या गावी, कारण माझ्या गावी जरा छान वातावरण असं. तर जाताना आम्ही गाडी चालवायचो, तर तो गाडी चालवायचा. तर असं चालू आहे रस्ता वगैरे, तर ते अशी झाडी वगैरे सगळे असताना हेडलाईट चालू आहे आणि तो अचानक असं चालू असताना अचानक त्याने हेडलाईट ऑफ केला सडनली. आम्हाला कळलं नाही.
हो.
आम्ही एवढं काय काय दिसत नाही, काही दिसत नाही. तर आणि तो हसायला लागला त्यात पण. <laughs> म्हणून आम्हाला असं की अरे तू काय करतो, काय दिसत नाही, गाडी चालू आहे 80-90च्या स्पीडला आणि हा चालवतो वगैरे. 2 सेकंदांनी ऑन केलं वगैरे, मजा आली मजा आली.
बापरे.
अरे
पण तो अंधार.
कशाला दुश्मन पाहिजे ना असे मित्र असल्यावर, काय गरज आहे आपल्याला.
तुझं आणि शुभंकरचं असं काय आहे अंधार पडल्यावर?
नाही, मला अंधार आवडतो खरं तर.
ओ.
मी निशाचर आहे, मला रात्र जास्त आवडते. आणि तसं म्हणून मी प्रकाशाची भीती वाटते, अरे सकाळ झाली असं होतं मला.
हो, ऍक्च्युली तसं आहे.
नाही, माझं तर एकदा मी गोव्याला बाईकने चाललो होतो मी जस्ट बाईक घेतली तिकडं आणि मला सांगितलं की इथे पेट्रोल भरावं लागेल तुम्हाला बाईकला. म्हटलं ठीक आहे. तर मी चाललो होतो, तर एक शॉर्टकट मारायचा म्हणून मी एका जंगलातनं टाकली आणि बाईक बंद पडली, ते पेट्रोल संपलं तिकडचं. सो भर जंगलात बाईकवर मी एकटा आणि मला काहीच समजत नव्हतं. मी कसं बसं जिथून आत्ता पुढचा रस्ता तर माहीत नाही, जिथून आले तिकडे आपण परत जाऊया. तर मी कसं बसं ढकलत ढकलत थोडं थोडंसं चालू करत ते अशी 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 थोडी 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 लाईट येत होती. जातोय जातोय आणि मागनं अचानक एक गाडी आली आणि त्याने त्याची हेडलाईट चालू केली. तर त्याच्यामुळे मला सुद्धा पुढचं दिसलं की मागनं आली आणि त्याला पण कळलं की ह्याचा काहीतरी इश्यू झालाय आणि इकडे कोणीच नाही आहे काय.
दिसलं.
तर त्याने माझ्या मागेच ठेवली. मी हळूहळू हळू नेत होतो, त्याने ठेवली मागे. मग मेन रोडला पोहोचल्यानंतर तो गेला आणि मेन रोडवरती मी उभा राहून सगळ्यांना कॉल करत होतो की ज्याची बाईक होती की बाबा तू काय पेट्रोल कमी दिलं मला वगैरे असं तसं.
बाय.
आणि 15 मिनटं मी तिकडे उभा होतो. तो असं एक तीन रस्ते एकत्र येतात तसं एक जंक्शन होतं ते. आणि जेवढी लोक तिकडनं पास झाले मला सगळ्यांनी म्हणाले की इथनं निघा, तुम्ही इथे नका उभे राहू, प्लीज निघा.
बापरे.
मी म्हणलं किधर जाने का फिर. तोपर्यंत एक 10-15 मिनटं मी जीव मुठीत घेऊन आणि माझे सगळे दरवाजे बंद करून मी उभा होतो तिकडे.